सय्यद बाबा फ्रेंड सर्कलकडून पोलीस प्रशासनाचा भव्य सत्कार, तर अप्पर पोलीस अधिकारी, विभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षकांसह कर्मचाऱ्यांचे देखील मानले आभार. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार मिशन न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती ईद ए मिलादून नबी निमित्ताची. प्रेक्षकांनो, ईद ए मिलादून नबीच्या मिरवणूक दरम्यान शहरात शांतता व सुव्यवस्था राखल्याबद्दल सय्यद बाबा फ्रेंड सर्कलच्या वतीने पोलीस प्रशासनाचा नुकताच सत्कार करण्यात आला आहे. हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात पोलीस प्रशासनातील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांचा सत्कार रईस मुख्तार शेख यांच्या हस्ते, तर संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांचा सत्कार अरबाज मनियार यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांना देखील साहिल शेख आणि शादाब शेख यांनी सन्मानित केले आहे. या प्रसंगी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांचा सत्कार तौसिफ मनियार, सादिक मनियार, गफ्फार शेख आणि तौसिफ चांद शेख यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर पी एस आय सावंत यांना अख्तर बेपारी व अल्तमश बेपारी यांनी, पी एस आय समीर अबग यांना अझीम पठाण, निहाल शेख, काशिफ जहागीरदार यांनी आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल हरिश्चंद्र बांडे यांना मसूद शेख आणि इम्रान सौदागर यांनी सन्मानित केले आहे. या सोहळ्याला सय्यद बाबा फ्रेंड सर्कलचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सर्वांनी प्रशासनाच्या सहकार्याबद्दल आभार देखील मानले आणि भविष्यातही असेच सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
आज आपल्या संगमनेर शहरामध्ये ईद ए मिलादची मिरवणूक प्रशासनाच्या आवाहनावरून दोन दिवस लेट अर्थात आज रोजी पार पडलेली आहे. संगमनेरमध्ये सदरची मिरवणूक मोठ्या उत्साहामध्ये झालेली आहे. कोणताही अनुचित प्रकार या संपूर्ण मिरवणुकीदरम्यान झालेला नाही. सर्वांनी प्रशासनाच्या विनंतीनुसार किंवा प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन अतिशय शांततेमध्ये ही मिरवणूक पार पडलेली आहे. सर्व मुस्लिम बांधवांचं यानिमित्त मी अभिनंदन करतो. Thank you.